रविशेठ पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं. सन्मान्य आमदार रविशेठ पाटील साहेब.
खरं म्हणजे मी बोलण्याच्या विचारात नव्हतो, परंतु आज हा अथांग सागर आणि हा अथांग सागर आज तटकरे साहेबांना विजयी करण्यासाठी उपस्थित झालेला आहे. आणि ह्या उपस्थितात आज आपल्याला आपले नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं आपण त्यांच्याबद्दल काय म्हणावं की हा राज्य म्हणजे देश जसे नरेंद्र मोदी तसाच राज्य देवेंद्र फडणवीस, म्हणजे वरती नरेंद्र खाली देवेंद्र, आणि ही जोडी जी आहे त्या जोडीला तोड नाही. आणि आता ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे पालकमंत्री सामंत साहेब, आमचे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब, या ठिकाणी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे सर्व ज्येष्ठ आमदार, श्रेष्ठ सर्व लोक आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपल्याला या वेळेला कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बसवायचे आहेत आणि त्यासाठी बहुसंख्य मतं जी आहेत या तालुक्यातल्या या मतदारसंघात आपण आज या ठिकाणी जाहीर करत आहोत की आपल्याला पन्नास हजाराची आघाडी द्यायचीच आहे आणि त्यासाठी कंबर कसण्यासाठी आज आपण सुरुवात करत आहोत. या ठिकाणी तटकरे साहेब आपण निवडून आलात, परंतु या ठिकाणी मी सांगू चाहतोय की या ठिकाणी या मतदारसंघात विरोध असा संपलेला आहे. या मतदारसंघात प-, पूर्वीची लढाई होती धैर्यशील पाटील विरुद्ध रवी पाटील, परंतु आता दोघेही एकत्र आल्यानंतर काय परिस्थिती होईल हे सांगायला नको. आणि म्हणून या ठिकाणी आपण सांगू, आपल्याला आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना शब्द देतो आणि पन्नास हजाराच्या आघाडीचा मी इथं घोषणा करतो आणि या ठिकाणी माझं दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर खऱ्या अर्थाने.